दहीसोबत काय खाल्ल्यास माणसाचा मृत्यू होऊ शकतो? 1 केळी, 2 चहा, 3 मासे, 4 तूप. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मासे. उंटाचे सरासरी आयुष्य किती वर्षाचे असते? 1 25 वर्षे, 2 30 वर्षे, 3 22 वर्षे, 4 20 वर्षे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 30 वर्षे. पारवा पक्षी कोणाचे प्रतीक आहे? 1 क्रांतीचे, 2 धोक्याचे, 3 संदेशवाहकाचे, 4 शांतीचे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शांतीचे. गौतम बुद्धांच्या मुलाचे नाव काय होते? 1 आकाश, 2 श्याम, 3 राहुल, 4 आदित्य. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राहुल. कोणत्या शहराला स्वप्नांचे शहर म्हटले जाते? 1 मुंबई, 2 दिल्ली, 3 पंजाब, 4 जम्मू काश्मीर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. कुतुबमिनार कोणत्या शहरात स्थित आहे? 1 आग्रा, 2 दिल्ली, 3 गुजरात, 4 राजस्थान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दिल्ली. भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? 1 दिल्ली, 2 पंजाब, 3 गुजरात, 4 महाराष्ट्र. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गुजरात. भारताचे राष्ट्रगीत म्हणण्याची वेळ किती सेकंदाची आहे? 1 45 सेकंद, 2 52 सेकंद, 3 60 सेकंद, 4 80 सेकंद. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 52 सेकंद. सानिया मिर्झा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 1 फुटबॉल, 2 क्रिकेट, 3 बुद्धिबळ, 4 टेनिस. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 टेनिस. कोणती भाजी कच्ची खाल्ल्यास जीवाला धोका निर्माण होऊ शकतो? 1 कोबी, 2 पालक, 3 फरसबी, 4 हिरवा बटाटा.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हिरवा बटाटा. दोडक्याचे सेवन केल्यास कोणता त्रास कमी होतो? 1 पित्त, 2 दमा, 3 कॅन्सर, 4 मूळव्याध. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मूळव्याध. कोरफड खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो? 1 अशक्तपणा कमी होतो, 2 वजन कमी होते, 3 कॅन्सर बरा होतो, 4 मधुमेह बरा होतो. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वजन कमी होते. मातीची घरे सर्वाधिक कोणत्या देशात आढळतात? 1 चीन, 2 भारत, 3 जपान, 4 श्रीलंका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. पिंपळाचे पान औषधासारखे वापरल्यास कोणत्या त्रासात आराम मिळतो? 1 अशक्तपणा, 2 मुतखडा, 3 कावीळ, 4 अपचन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मुतखडा. कोणत्या देशात प्लास्टिकचे नोट वापरले जातात? 1 UK, 2 Bharat, 3 Australia, 4 America. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. दुधात काय मिसळून प्यायल्याने मेंदू तेज होतो? 1 केळी, 2 बदाम, 3 मध, 4 किसमिस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बदाम. संत तुकाराम यांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? 1 ज्ञानेश्वरी, 2 गुरुचरित्र, 3 दासबोध, 4 अभंगगाथा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अभंगगाथा. जहाज बांधणीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? 1 चीन, 2 रशिया, 3 अमेरिका, 4 पाकिस्तान. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. भारताच्या राष्ट्रध्वजातील केशरी रंग काय दर्शवतो? 1 समृद्धी, 2 शांती, 3 शौर्य, 4 त्याग.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शौर्य. सर्वात जास्त कापूस कोणत्या देशात पिकवला जातो? 1 चीन, 2 पेरू, 3 नॉर्वे, 4 भारत. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारत. कोणत्या राज्यात सर्वात सिमेंटचे उत्पादन होते? 1 आंध्र प्रदेश, 2 गुजरात, 3 गोवा, 4 पंजाब. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आंध्र प्रदेश. कोणत्या देशात जीन्स घातल्यावर जेल होते? 1 नॉर्वे, 2 इटली, 3 इराण, 4 कोरिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोरिया. कोणता शाकाहारी पदार्थ मेंदूच्या विकासासाठी उपयुक्त आहे? 1 मेथी, 2 गाजर, 3 कांदा, 4 कोबी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गाजर. रोज एक लवंग खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? 1 तोंडाची दुर्गंधी, 2 दातदुखी, 3 सर्दी, 4 वरील सर्व. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. सर्वात पहिली बँक कोणती आहे? 1 हिंदुस्थानी बँक, 2 स्टेट बँक, 3 युनियन बँक, 4 पंजाब बँक. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिंदुस्थानी बँक. श्रावणात महादेवाला कोणते पत्र अर्पण केले जाते? 1 केवड्याचे, 2 बेलपत्र, 3 पिंपळपत्र, 4 तुळशीपत्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.